नमस्कार, आपण बघत आहात NTV24. मी अनुराग नंदकिशोर शिंदे. वळूया आजच्या काही ठळक बातम्यांकडे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गुट यांचा MSEB Hinganghat येथे मुख्य कार्यकारी अभियंता यास घेराव. हिंगणघाट तालुक्यातील दोंडुडा, टेंभा, बामार्दा, खापरी या गावात सततच्या खंडित होणाऱ्या विद्युत पुरवठ्याला 3 फेस लाईटचे लोड शेडिंगला त्रासून गाव कार्यकर्त्यांनी सतत विनंती करून ही उपाययोजना करण्यात दिरंगाई केली जात होती. शेतकऱ्यांचा त्रास लक्षात घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आक्रमक होऊन MSEBच्या ऑफिसमध्ये संबंधित अधिकाऱ्याला घेराव घातला व शेकापूर येथून दोंडुंडा येथे जोडण्यात येणाऱ्या नवीन लाईनचे काम करण्यात उशीर करण्यात ठेकेदाराचा ठेका रद्द करण्याची मागणी करण्यात आली. तसेच विद्युत पुरवठा सुरळीत करण्यात यावा आणि लोड शेडिंग कमी करण्यात यावे अशा मागण्या ताबडतोब मंजूर करण्यात आल्या. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे हिंगणघाट विधानसभा अध्यक्ष दिनेश गुजरकर, जिल्हा कोषाध्यक्ष विशाल गोडे, रणजित लोंढे, उत्तमराव ढगे, गौरव उगे, स्वप्नील लिहितकर, भगवान ढगे, अन्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
यायलाच सांगले ना.
टेकडी आहे, भांबर्डा आहे, तिवसाळी आहे. टेकडी,
टेकडी,
भांबर्डा, तिवसाळी. आता भांबर्डाचा जो रोड आहे तो आपण
आणि तिवसडी.
हा तिवसडी आहे सर तुमच्याकडे आली.
तुम्ही आम्हाला हिंगणघाटवरून लाईन जोडून द्या सर.
त्याला ते एवढं तिवसडीला लोड आहे सर, विचारू नका, एवढं लोड आहे.
ते तिकडूनच आहे.
तिवसडीचा लोड आहे पण कोणती गावठाणवर टाकला? कोणती गावठाणवर टाकला?
गावठाणवर टाकला. तरी पण त्याची कंडिशन तशीच आहे सर. ते जे गुडघे डीपी आहे ना, बामरड्याला गुडघे डीपी आहे ना, हो सर, ओळखता का तुम्ही गुडघे डीपी म्हणून?
60 अँपिअर करून दिला तिवसडीचा.
तिच्यावर तर किती पंप आहे का काही गणित नाहीये. 35 आहे का 40 पंप आहे का? का चालणार आहे ते सांगा.
हे कर्ज अजून पूर्ण केलं नाही, हे एक्स्ट्रा लोडचाच अर्ज आहे.
यांची जी डीपी आहे तर डीपी एस्टिमेट नाही बनवला का?
मी दिलंय, मी एक लेटरही दिलं की नवीन डीपी.
सततच्या अतिवृष्टीमुळे आणि येलो मोझॅकमुळे एक तर शेतकऱ्याचं सोयाबीन गेलं. सोयाबीन गेल्यामुळे सगळी दिवाळी अंधारात गेली. मग वाचलं कपाशीचं पीक. कपाशीचं पीक अतिवृष्टीमुळे सगळं खराब झालं. आता जेव्हा त्यांना पिकाला सुधारवण्याची वेळ आली, सिंचनाची वेळ आली, तेव्हा मी MSEBच्या गलथान कारभारामुळे दिवसातनं 100 वेळा लाईट जाते. एक तर पहिलेच 8 तास 3 फेजची लाईट उपलब्ध आहे, त्यात कधी लोडशेडिंगच्या नावावर, कधी शटडाऊनच्या नावावर, तर कधी ब्रेकडाऊनच्या नावावर दिवसभरातनं 100 वेळा ब्रेकडाऊन घेतलं जाते. 100 ते 150 वेळा जेव्हा दिवसभरात लाईट जाते तर शेतकऱ्याची ओलती फक्त तासभराची होते. एक तासाच्या वक्तीत तो पीक, कपाशीचं पीक सुधरवून घ्यावा. त्यामुळे जर कपाशीचं पीक आता वाचलं नाही तर शेतकरी वाचणार नाही, शेतकरी वाचणार नाही, आत्महत्या करण. त्यासाठी MSEBला वारंवार राष्ट्रवादी काँग्रेसकडून वारंवार सूचना करण्यात आल्या होत्या. त्या सूचनेकडे कुठंही MSEBनं आतापर्यंत त्या सूचनेची दखल घेतली नाही. त्यामुळे आज मुख्य कार्यकारी अधिकारी MSEB Hinganghat आणि संबंधित सगळे इंजिनियर्स यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार विचाराकडून घेराव घालण्यात आला. घेराव घालून आमच्या मागण्या त्यांच्यासमोर ठेवण्यात आल्या. एकतर 8 तास जे लाईन मिळते ती लाईन कंटिन्यू मिळावी, त्याच्यात शटडाऊन ब्रेकडाऊन काही व्यत्यय न येता सुरळीत 8 तास चालू राहावी. दुसरी गोष्ट, शेकापूरबाई सर्कलमध्ये जे हिंगणघाट तालुक्यातील शेकापूरबाई सर्कलमध्ये जे MSEBच्या मेंटेनन्सचं काम बाकी आहे ते सगळं मेंटेनन्स करून लाईन सुरळीत करण्यासाठी व्यवस्थित करावी. आणि तिसरी गोष्ट, ज्या संबंधित कंत्राटदाराला विद्युत पुरवठ्याचं काम दिलेलं आहे त्या कंत्राटदाराचा कालावधी संपून गेला असूनही रिस्पॉन्स करत नसल्यामुळे त्याचा कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्यात यावा. त्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसकडून आज MSEBच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यासोबत सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांना घेराव घालण्यात आला होता. सगळ्या मागण्या त्यांच्यासमोर ठेवल्या आणि सेकंदाचा वेळ न लावता मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी 100 अँपिअरचं लोड कमी करून लोड इक्विव्हॅलंट केलं आणि सोमवारपासनं सगळ्या मेंटेनन्सचं काम एकाच दिवशी करू अशी आश्वासन दिलं. जर ते काम झालं नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल अशी.
वर्धावरून सतीश काळे यांची रिपोर्ट, NTV24, Nagpur.